बागेमधील कीड दूर होण्यासाठी दोन तीन दोन तीन चमचे हळद टाकले, त्याच्यामध्ये बकेटभर पाणी घेतलं, कारण बकेट मोठी होती. छोटी बकेट असली तर एकच चमचा घ्यायचा. बघा, असंच पूर्ण झाडावर आपण शिंपडू शकतो किंवा स्प्रेसुद्धा करू शकतो. कीड दूर होते, फंगस दूर होते, सोबत आपल्या झाडावर ची ग्रोथसुद्धा दोन तीन दिवसांनीच तुम्हाला जाणून येईल, फरक जाणून येईल या उपयोगाने, कारण हे बागेमध्ये मी नेहमीच करते. आणि हे हळकुंडपासून तयार केले घरगुती हळद आहे, त्याच्यामुळे याचा रिझल्ट रिझल्टसुद्धा छान असते. आणि तुम्ही बघू शकता आता इथे मिलीभग होते, हे असे काढून टाकले मी पूर्ण फांदे, कारण हे लगेच तर ह्या प्रयोगाने लांब होणार नाही, म्हणून मी असे काही काही उपाय करते. कीड दिसली की ते लांब फेकते किंवा मग असं या पद्धतीने म्हणजे घरगुती उपायच करत असते ऑर्गॅनिक पद्धतीने पूर्णपणे. आणि पपई बघा, पपईच्या झाडावरसुद्धा या पद्धतीने सळ्या शिंपडतो तसं. अधूनमधून बागेमध्ये येणार ह्या चिमण्यांचा चिवचिवाट आणि यांना बघून असा माझा दिवस खूप छान जाते. आणि बघा आता दोनच्या तीन असे यांची वाढत आहे, कारण दाणे आणि पाणी हे दोन्ही बागेमध्ये ठेवलेले आहे मी. आणि आता हळूहळू इतका सकाळी सकाळ निघाले की ह्या पक्ष्यांचा चिवचिवा चिवचिवाट ऐकायला येते आणि ते ना दिवसाची सुरुवात होते, खूप छान वाटते खरंच. आणि नक्कीच आपण बागे लावले तर हा आनंद आपल्याला मिळू शकते. आणि बघा एक या याच्यावर दाणे खात होते, ते एक दुसरी साईडनं खात होतं. आणि या पद्धतीने मी सगळ्याच प्रकारे झाडांवर परत परत मला बनवावं लागलं, कारण झाडं भरपूर आहे. बघा ह्या अंगूरचा वेल आहे, याच्यावर शिंपड शेवंतीमध्ये पण शिंपडले. वरच्यावर जर हे काम केलं तर आपल्या झाडावर फंगससारखे रोग लागणार नाही. आणि ऑर्गॅनिक पद्धतीचा उपयोग मी घरगुती पद्धतीचा करत असते, कडुलिंब, हळद अशा पद्धतीचा उपयोग मी करत असते. पपईच्या झाडावर बघा काही दिवसापूर्वी असे पानं पांढरे झाले होते, खराब होत होते, असाच प्रयोग मी केलेला होता, ल मला फरक जाणून आला. आता बरेच दिवसानंतर परत हा करत आहे, मध्ये मध्ये असं करायचं. आणि बघा सगळ्याच झाडावर केलेला हा प्रयोग. मी म्हटलं चला मी केला तर तुमच्यासोबतसुद्धा मी दाखवत असते जे मी काही करते. तुम्हाला मात्र आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्कीच बघा, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. आणि काही चुकत असेल ते पण सांगाल. बघा या पद्धतीने टायर प्लांटर बघा आपलं पूर्ण छान असं तयार झालेलं आहे आता. आणि वॉटर लिली कमळावर अगदी थोड्या थोड्या प्रमाणात शिंपडलं, कारण याच्यात गप्पी मासे वगैरे टाकलेले आहे. आणि तुम्ही हे कणीस कशाचं आहे नक्की ओळखा, छोटंसं आलेलं आहे. धन्यवाद.